तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या इतिहासाने भरलेल्या आणि थरारक अशा ॲडव्हेंचरने भरलेल्या ब्लॉगमध्ये. आणि आजची दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपल्यासोबत आज आपले नंदी नसणार आहेत, कारण की नंदीचं मागचं टायर खराब झालेले आणि आपल्या मोठ्या भावाने एक नवीन स्प्लेंडर घेतलेले, म्हणून त्यांचे स्प्लेंडर घेऊन आपण जाणार आहोत. जाताना मध्येच रांजणगाव मधून गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आपल्या पुढील वाटचालीसाठी सुरुवात केली. महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगेमध्ये अनेक स्वराज्याचा व छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारे किल्ले व प्रदेश आहेत आणि त्याचपैकी 12 मावळ प्रांतांपैकी एक मावळ म्हणजे पवण मावळ. निसर्गाने नटलेल्या या पवन मावळामध्ये अनेक डोंगर, धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण आज याच पवन मावळात स्थित असलेल्या तिकोना किल्ला उर्फ वितंडगड याला भेट देणार आहोत. हा किल्ला giridurag प्रकारातला असून समुद्र सपाटीपासून 3650 उंचीवर आहे. तिकोना किल्ल्याचा उपयोग पवन मावळावरती लक्ष ठेवण्यासाठी केला जात होता. हा किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये असून पुण्यापासून अवघ्या 60 किलोमीटर अंतरावर आहे आणि मुंबईपासून 120 ते 130 किलोमीटर आहे. रस्त्याने जाताना खूप खूप सुंदर असे सह्याद्रीच्या कुशीमध्ये लपलेले डोंगर, धबधबे व पवना लेक या नदीचा खूप सुंदर असा तलाव पाहायला मिळतो. पुणे मार्गे गेलात तर जवान या गावातून अवघ्या 3 ते 4 किलोमीटर पुढे गेल्याच्या नंतर तुम्हाला उजव्या हाताला एक तिकोना पेठ या गावाची कमान दिसेल. कमानीतून आतमध्ये गेल्याच्या नंतर अवघ्या 2.5 ते 2 किलोमीटर मध्ये लगेच तिकोना पेठ, तिकोना किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं सुंदर असं गाव. या गावामध्ये बरेचसे असे त्या ठिकाणी हॉटेल आहेत, पार्किंगची व्यवस्था आहे. तिथे आपण गाडी आपली पार्क केली आणि तिथून पुढे आपल्या ट्रॅकला सुरुवात केली.
हा किल्ला मलिक अहमद याने 1485 साली लोहगड तुंग सोबत तिकोना हा किल्ला निजामशाहीमध्ये नेला. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी 1657 मध्ये जिंकून परत स्वराज्यामध्ये आणला. मला वाटलं होतं की आज पाऊस खूप असेल, पण पाऊस नव्हता, त्याच्या उलट जास्त गरमत होतं. एवढ्या निसर्गरम्य वातावरणामध्ये एवढं गरमत होतं की आमचा पहिला टप्पा क्रॉस करेपर्यंत आमचे सगळे कपडे ओले झाले होते.
तर मित्रांनो, आता आपण सध्या आलेलो आहे, पहिला टप्पा क्रॉस केलेला आहे आपण. आपल्याला अजून वर जायचं तुम्ही पाहू शकता, पण एवढ्यातच आपला घाम घाम निघलेला आहे. बरं तेवढं तरी पाऊस नाही, नाही तर पावसात आपण घसरलो असतो, कारण की रस्ता सगळा चिखलाच आहे.
थोडा विसावा घेतल्याच्या नंतर आपण पुढे चढायला सुरुवात केली. थोडं पुढे गेल्यानंतर आपण जाऊन पोहोचलो किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी. या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी छोटीशी एक गुफा पाहायला मिळते. या गुफेमध्ये या प्रवेशद्वाराचं संरक्षण करणारे जे सैनिक असायचे त्यांच्यासाठी राहण्याची सोय होती. या किल्ल्याला तिकोना, वितंडगड हे दोन नावं सोडता अजून एका नावाने ओळखलं जातं, ते म्हणजे स्वराज्य रक्षक तिकोना. तर असं का म्हटलं जातं? कारण या किल्ल्यावरून आपण वातावरण जर स्वच्छ असेल तर 120 ते 130 किलोमीटरचं अंतर पाहू शकतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्याचा उपयोग वॉच टावर म्हणून या संपूर्ण परिसरामध्ये लक्ष ठेवण्याकरता करत होते. पहिल्या दरवाजापासून थोडं अंतर पुढे चालल्याच्या नंतर आपल्याला वेताळ दरवाजा पाहायला मिळतो. सध्या तो पडक्या अवस्थेमध्ये आहे आणि त्याच्यावर वाड्यांचे अवशेष आहेत. वेताळ दरवाजापासून थोडं पुढे चालल्याच्या नंतर आपल्याला चापट्टी दान मारुतीचं मंदिर पाहायला मिळतं. ही मूर्ती माझ्या अंदाजे 7 फुटाच्या दगडामध्ये कोरलेली आहे. मारुतीरायांचं दर्शन घेऊन थोडं पुढे गेल्यानंतर एक मोठी गुहा अथवा लेणी पाहायला मिळते. त्यामध्ये 5 खोल्या आहेत. त्यामध्ये तुळजा देवीचं एक मंदिर आहे व श्रीराम ध्यान मंदिर आहे. या मंदिरासमोरच एक सुंदर असे मोठे पाण्याचं टाकं आहे.
मंदिरापासून थोडं अंतर चालल्यानंतर आपल्याला चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. आपण जे किल्ले स्वस्त अवस्थेमध्ये पाहतो म्हणजे भक्कमपणे उभे पाहतो, त्याचं कारण म्हणजे चुन्याचा घाणा. या चुन्याच्या घाण्यामध्ये चुनखडी, वाळू, मेथीच्या बिया व गुळाचे पाणी एकत्रित केले जात होते आणि त्यापासून मोठे मोठे दुर्ग, किल्ले, गड बांधले जायचे. चुन्याच्या घाण्यापासून थोडं अंतर पुढे चालल्याच्या नंतर आपल्याला किल्ल्याचा तिसरा दरवाजा व बाले किल्ल्याचा पहिला दरवाजा पाहायला मिळतो. या दरवाजापाशी पायऱ्यांचे जागेवर चढण असल्यामुळे या पायऱ्यांवर थोडं स्ट्रगल करीत वर चढावं लागतं. दरवाजाच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर उजव्या बाजूस एक पिण्याच्या पाण्याचे टाक व त्याच्यावरती एक लेणी आहे. या लेणीचा उपयोग पूर्वी धान्य कोठारी व अस्त्रशस्त्र ठेवण्यासाठी केला जायचा. धान्य कोठारीपासून थोडं पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला बाले किल्ल्याचा दुसरा दरवाजा पाहायला मिळतो. वातावरण जर स्वच्छ असेल तर या ठिकाणावरून आपल्याला लोहगड व विसापूरगड एकदम स्पष्ट दिसतो. दरवाजापासून थोडं पुढे अंतर चलत गेल्याच्या नंतर उजव्या बाजूस एक लेणी आहे. या लेणीमध्ये सध्याच्या अवस्थेला खूप सारं पाणी आहे आणि या लेणीमध्ये सूर्यप्रकाश जात नसल्यामुळे या पाण्याचं लवकरात लवकर बाष्पीभवनही होत नाही.
या लेणीच्या पुढच्या बाजूस आपल्याला काही थोडं मोकळं मैदान व तटबंदी पाहायला मिळते आणि याच तटबंदीमध्ये आपल्याला काही उतरत्या आकाराचे होल पाहायला मिळतात. ह्या होलांना जंग्या असे म्हटले जाते, म्हणजे युद्धाच्या वेळेस शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी व वार करण्यासाठी यांचा उपयोग केला जातो. ते या तटबंदीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हा किल्ला मराठी स्वराज्यामध्ये होता. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी या प्रांताच्या सुरक्षिततेसाठी नेताजी पालकर यांची निवड केली. पण पुढे चालून 11 जून 1665 साली झालेल्या इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जयसिंगाला दिलेल्या 23 किल्ल्यांपैकी तिकोना हा एक किल्ला होता. तटबंदीपासून थोडं वर चढल्यानंतर आपल्याला बाले किल्ल्याचा तिसरा दरवाजा पाहायला मिळतो आणि हा दरवाजा सध्या पडक्या अवस्थेमध्ये आहे. हा दरवाजा क्रॉस केल्यानंतर आपण किल्ल्याच्या माथ्यावरती जाऊन पोहोचतो आणि या ठिकाणी आपल्याला एक महादेवाचं मंदिर पाहायला मिळते. या किल्ल्यावरून वातावरण जर स्पष्ट असेल तर आपल्याला तब्बल 8 किल्ले पाहायला मिळतात. ते म्हणजे लोहगड, विसापूर, तुंग, मोरगिरी व तसेच राजगड, तोरणा, सिंहगड आणि पुरंदर असे तब्बल 8 किल्ले आपल्याला पाहायला मिळतात. आणि या सर्व 8 किल्ल्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी बांधलेला किल्ला म्हणजे तिकोना. मंदिरापासून थोडं मागच्या बाजूस गेल्याच्या नंतर आपल्याला सुंदर असं एक मोठं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि याच टाक्याच्या थोडं खाली बघितल्याच्या नंतर आपल्याला 3-4 असे छोटे छोटे टाके खाली पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, आता वाजलेत 2:30, 2:30 आणि आपण आता तिकोना किल्ला उतरायला चालू केलेला आहे. आता इथून पुढे आपल्याला जायचं आहे लोहगडला. तसं तर लोहगड विसापूर करायचा होता, पण काय होईल म्हणून असं वाटत नाही, कारण की आता आपल्याला किल्ल्याच्या खाली उतरायला 3 वाजतील. मित्रांनो, आपण आलो तिकोना किल्ल्याच्या खाली. आता आपल्याला इथून पुढं लोहगडला जायचंय. आता इथंच आपल्याला 3 वाजलेले आहेत. एक तासामध्ये इथून 20 किलोमीटर एक तासामध्ये कव्हर करायचंय. नंतर 4-5 वाजता तिथून निघायचंय. चला. ज्यावेळेस पण तिकोना फोर्टला येताल त्यावेळेस एक गोष्टीची दक्षता घ्या, ते म्हणजे तुम्ही सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला पुढे एक पार्किंग दिसेल तिकडे, पण त्या पार्किंगमध्ये गाड्या लावू नका, कारण की तिथं 20 रुपये चार्जेस घेत आहेत. त्या ठिकाणी फ्री पार्किंग आहे. तिथं थोडंसं पुढे येऊन ते तुम्हाला मस्त बोलवतील, पण त्या ठिकाणी जाऊ नका, कारण की 20 रुपये घेतात आणि या ठिकाणी नेटवर्क नसतं, आपल्याकडे कॅश नसल्याच्या नंतर अवघड होईल.
तर भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. जय जिजाऊ. तुम्हाला ह्या व्हिडिओची माहिती कशी वाटली ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जय जिजाऊ, जय शिवराय.